आहे. मी जे पुस्तक वाचले आहे त्याचे नाव आहे तोत्तोचान. तोत्तोचान ही एक जपानी मुलगी आहे. त्या पुस्तकामध्ये तोत्तोचान नावाची एक 7 वर्षाची मुलगी असते. तिला शाळा आवडत नसते. जेव्हा ती शाळेत जाते तेव्हा ती वर्गामध्ये सतत खोड करत असते आणि वर्गाचे लक्ष आकर्षित करते. जेव्हा बाहेर बँड वाजवणारे जात असतात तेव्हा ती खिडकीजवळ जाते आणि सर्व वर्गाचे लक्ष आकर्षित करते. त्यामुळे सगळा वर्ग डिस्टर्ब होतो. त्याच्यामुळे त्या शिक्षकांनी तिला शाळेतून काढायचे ठरवले. मग त्यांनी तिच्या आईला शाळेत बोलवून सांगितलं. तिच्या आईला मग तिची चिंता व्हायला लागली व तिच्या आईने एक नवीन शाळा शोधली. त्याच्यानंतर तिने तोत्तोचानला सांगितले की तुला नवीन शाळेत जायला आवडेल का? ती म्हणाली हो. हो. मग सकाळ झाली. दोघेही जिओगाओका स्टेशन आला आणि दोघी आई आणि मुलगी उतरल्या आणि शाळेच्या दिशेने चालू लागल्या. शाळेमध्ये गेल्यावर तिने बघितलं गेटच्या जागी दोन झाडे एकमेकांना चिकटलेली होती. तिने तिच्या आईला सांगितलं, आई, माझ्या शाळेत तर दोन खांब असायची आणि त्याच्यावर शाळेच्या नावाची पाटी असायची. मग ते तिथून आत गेले. आत गेल्यावर तिने बघितलं तर तिथं आगगाडीचे डबे होते. ती पळत गेली. तिच्या आईने तिचे हात पकडून सांगितलं, हे आगगाडीचे डबे म्हणजे शाळेचे वर्ग आहेत. आत इथे अभ्यास चालू आहे, तुला आत जाता येणार नाही कारण की तुझे नाव या शाळेत नाहीये. मग ती निराश झाली आणि तिची आई म्हणाली, आपण मुख्याध्यापकांकडे जाऊन तुझे नाव या शाळेत घालूया. मग ते दोघे मुख्याध्यापिकाकडे गेले. ते मुख्याध्यापिकाकडे गेल्यावरती तिथं तोत्तोचानने त्यांना नमस्कार केला आणि तोत्तोचानने उत्साहाने त्यांना विचारले, तुम्ही मुख्याध्यापक आहे का स्टेशन मास्तर? तोत्तोचानच्या आईला हे जरा वेगळे वाटले आणि तोत्तोचान ते मुख्याध्यापक काय बोलायच्या अगोदरच ती तोत्तोचानची आई काय बोलायच्या अगोदरच ते मुख्याध्यापक म्हणाले, मी या शाळेचे मुख्याध्यापक आहे. मग त्याने तिच्या आईला सांगितलं, तुम्ही बाहेर जावा, मला तोत्तोचानशी गप्पा मारायच्या आहेत. मग त्यांनी तोत्तोचानशी गप्पा खूप मारल्या. त्यांनी तोत्तोचानचे 4 तास तोत्तोचानशी बोलत होते आणि तोत्तोचानला हे खूपच वेगळे वाटले, कारण की तिच्या आईने किंवा तिच्या त्या पहिल्या शाळेतल्या शिक्षकांनी कधीच तिच्याशी एवढं वेळ दिला नाही, म्हणून तिला खूप छान वाटले आणि ती त्या शाळेत गेली. धन्यवाद.